असे हे तळे, असे हे पाणी, असे हे तळे, असे हे पाणी, आलटून पालटून खातात लोणी. आता कमळ तळ्यात पाण्यावर सत्ता आहे. आता कमळ तळ्यात पाण्यावर सत्ता आहे. धनुष्य कधीच निघून गेलंय याचा बाणांनाही पत्ता आहे. बैलजोडी गाय वासरू पंजा किमया गार आहे. कंदिलासह हातोडा आता विळ्यालाही धार आहे. घड्याळ मोठे गूढ आहे. घड्याळ मोठे गूढ आहे, हातात असून कळत नाही. घड्याळ मोठे गूढ आहे, हातात असून कळत नाही, आणि सोडून ठेवीन म्हटलं तर मरण टळत नाही. असे हे तळेवाले, मळेवाले, चिमणीवाले, चाकावाले, पेटीवाले, खोकावाले सगळे मिळून पाणीवाले. बाकी जलम जिरायती आणि नशीब नापिकी. बाकी जलम जिरायती आणि नशीब नापिकी. आदिवासींची लाईफ लाईन जन्मापासून लिकेज आहे. तुम्ही लटकून नाही तर बुडून मरा, मग सरकारी पॅकेज आहे. आता पाणीच पिते आभाळ आणि मातीच दाणा खाते. पाऊस माळावर पडो की मळ्यात, पाणी त्यांच्याच तळ्यात जाते. आणि कोणत्याही वाऱ्यावर उफनलं रास त्यांच्याच खळ्यात जाते, रास त्यांच्याच खळ्यात. आता मी सांगलीहून आलेल्या लता आयवळे यांना विनंती करतो आहे की त्यांनी आपली रचना सादर करावी. लता आयवळे, सांगली.
<laughs> माझ्या पाठीशी बापू आहेत. बापू ठीक आहे, ठीक आहे, चालेल. नाही, असू दे, असू दे. येतोय ना आवाज? ठीक. कवितेचं शीर्षक धागा. कवितेचं शीर्षक धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा. तुझ्या मन गटावर दादा बांधला मी धागा. ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा. ठेव काळजात तुझ्या मला थोडी तरी जागा. तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला. तुझा फुलू दे संसार वेल जाओ मांडवाला. शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला. शिनलेला माझा जीव येतो तुझ्या विसाव्याला. तुझी काकरी तुझा बांधही नको रे. तुझी काकर.